सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते आणि व्हिडिओची सुरुवात केली आहे. आता 9 वाजले आणि जेवणाची तयारी चालूच आहे आमची. कोलबी वगैरे आले, कोलबी आणले सकाळीच आणि साफ वगैरे केले बाईनी आणि विकी गेले मुंड्या धुवून या करायला, भाजायला गेले आणि तिकडनं तोडून आणि बाबा गेले कोंबडे कापायला दोन. तर देवलीत आज आमच्याकडे कोंबडी कापाकापी असते कोंबड्यांची. तर कोंबडे गेले कापायला, बाबा गेले घेऊन. आता बाबा येईल तिकडनं तिरापणी वगैरे करून आणि घरात बनवायचे आहेत आता. आणि मुली अजून झोपले आहेत ना, गडबड सर्वांची चालूच आहे आता. आईने लसूण वगैरे सोलायला घेतले. झोपल्या ना आपल्या सगळ्या, रात्रीचे 2ला झोपल्या. आणि चिकू बघतं जेसीबीचा. हां, चिकू बघतं जेसीबी. इकडे देवबत्ती वगैरे केले, सर्व झाले. मग मी काय काय करते तुम्हाला दाखवेल ना. इकडे पण कार्तिक अजून झोपले, अजून झोपताना त्या. आई लसूण सोलते, आईची तब्येत डाऊन झाली आहे. मावशी मावशी झाडू वगैरे मारते. बाई सांगते मला नको, घेतले झाडू मारायला. आईने घेतले लसूण सोलायला. प्रियांश पण तिकडे झोपले मस्तपैकी. मावशीला पण ना बरं वाटत. हे दोघं बघतात TV. जेसीबीचा फॅन आहे, त्याला जेसीबी लागते. जेसीबी आवडतं त्याला, हा बोलतो. आता सर्वांची गडबड चालू आहे. दीदी आण पटकन चल. तर आता वरती जाऊ चला. काय काय करायला येते ते तुम्हाला दाखवते. तल्ली चालली वाटतं कोणची तरी. बिर्याणीला कांदे कापायला घेतले ना भरपूर आहे कापतं. मग तिकडे बाबाने कोंबडे वगैरे साफ केलं, दोन कोंबडे वगैरे साफ केली बाईनी सकाळीच. तिला आता घालायला घेतली बाईनी. हे बघा, इथं घाटा मारायला घेतले. नाही तशी दुसरा एक चुला बनवले इथे. आता ही झाली का ह्याच्यावर ठेवू आणि तशी मुंडीचा कोटेल ठेवू. इथं मुंडी आहे, ह्याच्यात दोन मुंडी आहेत. ना आमचं इकडे बघा, एक विराट कोहली नाही कोण सचिन तेंडुलकर का. हे बघा, हे बघा, आले वा, गेला बॉल खाली फेकताय. दुपारचा वाजले 1 आणि जेवण ऑलमोस्ट आमचा झालेला आहे. तिकडं खाली भाजी भाजी होते खाली आणि इकडं शिन सगळा नॉनव्हेजचं आहे, तिकडं व्हेजचं आहे. इकडे शिन तुम्हाला आता दाखवते काय काय बनवले ते जेवणामध्ये. इकडं कोलबी, इकडे शिन दाल मुंडी आहे.
इकडं गावठी कोंबडा आणि इकडं बिर्याणी आहे, ती दम करत ठेवली. आता पूर्ण झाली का तुम्हाला दाखवेन. आणि अजून खाली चिकन बनवायचं बाकी आहे. तर आता मावशीची भाजी होतं, भाजी वगैरे होते आणि देवलीत चाललेत. आता मावशी वगैरे चालले ओटी भरायला देवीची आणि आम्ही कालच जाऊन आलो, तर आता काही जायला भेटणार नाही, एवढं उशीर होईल. आणि मुलं एवढी घाण करताना, एवढी घाण करताना, एवढा त्रास देताना, त्याची घाण एवढी चालूच आहे. प्रियाशी तर नाटकात चालूच असतात नेहमी. ते जाम घाण केले घरात, एवढी मुलं आहेत ना एवढी. तर इकडे प्रियांश बघा, प्रियांशला सुकोटा लागले, खाईत ना ना पियत ना. बाहेर भांडी वगैरे घासायला घेतल्या, मुलांची गडबड चालू आहे सगळ्यांची. इकडं साहिल आमचा काय बनवतो? कोशिंबीर बनवतो.
अरे मावशी, मला कपडे नाही घातले.
उघडाच. कपडे नाही घातले, उघडाच आहे. इकडे बघा, हे उघडाच आहे. नाही तर भाजी होते.
थांब, मी टॉवेल घालतो मग तू.
इथं रायता बनवायला घेतले त्याने, तर त्याने कपडे नाही घातले, त्याला काही दाखवत नाही, डिस्ट वगैरे पडेल त्याच्यावर. आणि हा आमचा बाबू आहे, ह्यो लई भाली बोलतो, आता कदा बोलतो. आईला बराच नाही वाटत, आई झोपली वापस. पाणी पण प्रियाला आणलं. आता काय चालू आहे? चिकू काय चड्डी घालतो का? हा, चिकू आता कपडे घालतो.
दोन, तीन.
बाकी कसं चाललं सगळं?
ठीक आहे, तुमच्या आशीर्वादाने.
तुमचा आशीर्वाद आहेच ना.
आज तो बारीक रे लागे.
आमची तयारी झालेली आहे जत्रेत जायची. आता आम्ही जत्रेत निघू. आणि प्रियांशला किती घाई झाली बघा, त्याला जत्रेत जायचं आहे. आता रेडी झाले आम्ही, डायरेक्ट जत्रेत भेटूया आपण. आणि घरात आमचे पाहुणे पण आल्या, ती पण तुम्हाला दाखवते आता. किती घेतले बघा प्रियांशने आमचे. किती घेतल्या ना राधिका केलनी? तीन ना? तीन तीन केलणे आणल्या, तीन चार केलणे आणल्या प्रियांशने. जत्रेतून भरपूर शॉपिंग केले. हा पाहुणे अजून जेवायला बसले आणि बाहेर. हा प्रियांश खातो पुरणपोळी. पाहुणे जेवायला बसले, इथं जेवताना पाहुणे, तिकडे जेवताना, इकडे मेघा मम्मी वाढतं. वाजला 11 आणि आम्ही सर्व आवरला आणि पाहुणे वगैरे मगाशी सर्व गेली. त्याच्यानंतर पण बरीचशी पाहुणे आली, तर ती पण गेली. सर्व जेवायला वगैरे संपला, थोडं थोडं राहिले खाली. आता बिर्याणी पण थोडीशीच राहिली आणि भाकरी पण राहिल्या दोन तीनच, बाकी सर्व संपला. आणि सर्व आम्ही इथला क्लीन केलं. इकडची भांडी ही आणि बाहेर आहेत अजून, सर्व आम्ही बाहेरच घासली. आणि ओट्यावरती सर्व आईने साफसफाई केली. इथं भाकरी खाली एवढ्याच राहिल्या, तुकडे तुकडे राहिल्या, बाकीचं सर्व संपला. आणि आताच आम्ही ज्यूस पण बनवला आता.
ह्याचा टरबूजचा आणि कोकोनटचा तो पण पिला आम्ही सर्वाई ना. आता मिठाई पण खाल्ली इथं बघा, दादानी आणली ती मिठाई कॅम्पातली, शेवची मिठाई फेवरेट, उल्हासनगर स्पेशल मिठाई, ही पण खाल्ली सर्वाई. तिकडं पाहुणे दुसरा मावा आणलेला तो पण खाल्ला, मावा बर्फी होती आणि दुसरा एक काजू कतरी होती, सर्व खाल्ला आता. बाकीचे सर्व फ्रीजमध्ये ठेवले. सर्वांना अंथरुणं वगैरे टाकतात. बाकीचे बाबा छोटू बिटू झोपला आणि आम्हाला झोपायचं आहे आता. तर आता आम्ही पण इकडे सर्व अंथरुणं टाकले त्याच रूममध्ये ACच्या कथा इकडं झोप काही येणार नाही, इथे एवढी गरमी करतं ना या रूममध्ये आईचे सर्व आम्ही तिकडच्या रूममध्ये. तर ते काय आम्ही जत्रेत गेलो नाही, अर्धंगीच फिरून आलो, थोडासाच शूट केला का तर भरपूर जत्रा गर्दी पण एवढी होती ना, पण एवढी भरपूर होती ना. तर प्रियांशने एवढी हैराण केली ना, यो घे तो घे, 400-500 रुपयाचा नुसता खेळणाच घेतला प्रियांश, जो भेटेल तो उचलत होता. तर त्याच्यामुळे आखे काही जत्रेत फिरलो ना आम्ही, अर्धंगीत फिरलो. तिकडची देवलीच्या तिकडं गेलोच नाही आज, काल गेलतो आम्ही. तर त्याला ना तो सर्व पाळण्यात बसायला सांगत होता, या पाळण्याशी त्या पाळण्यात, त्या पाळण्याशी या पाळण्यात. तर त्याच्यामुळे अर्धेच पाळण्यात गेलो आम्ही आणि इकडं गेलो आणि लगेच रिटर्न आलो.
चला बाय बाय.
इकडशी जत्रा होती ना तर तिकडं काही गेलोच नाही. फणस आणि काय ते बरंच काही पण असतं विकायला.
म्हणजे तो काही खासच नव्हता त्या साईडला.
तर हां, तर ते काही बी होता थोडा थोडा, रानपाला वगैरे होती, काही तोरण वगैरे होते, पण मी काही गेलोच ना कार्तिकने आणि मी पण खरेदी केले तर कधी दाखवलं नाही, पुढच्या व्हिडिओ दाखवेन तुम्हाला.
मी हा घेतला.
पण भरपूर केले ते तुम्हाला सकाळच्या व्हिडिओ दाखवेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.